आज आपण South Indian special vada sambar recipe बघणार आहे. नमस्कार, मी स्वाती, सोनाक्षीस व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. बघा, त्याकरता आपण इथं एक वाटी तूर डाळ घेतलेली आहे. ती कुकरमध्ये टाकून स्वच्छ धुवून थोडंसं पाणी, डाळ डुबेल इतकं पाणी टाकून आता कुकरच्या 3 शिट्ट्या घेऊन घ्यायच्या आहे. तोपर्यंत बघा, रात्रभर मी अशी उडीद डाळ भिजत ठेवलेली होती आणि 3 वाटी उडीद डाळ, 1 वाटी मूग डाळ. मूग डाळ घातल्यामुळे आपला मेंदूवडा बाहेरून कुरकुरीत, आतून मस्त असा सॉफ्ट असा तयार होणार आहे. आता मी मूग डाळ सकाळी फक्त 1 तास भिजत ठेवली, उडीद डाळ रात्रभर भिजत ठेवली. सगळं पाणी डाळ 2 पाण्याने स्वच्छ धुवून पाणी काढून घेतलं. आता बघा, मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ घेऊन थोडंसं आल्याचा तुकडा, 2 हिरवी मिरची, थोडंसं जिरं मी टाकून आता हे दळून घेतलं. तुम्हाला मिरची आलं टाकायचं नसेल तर तुम्ही स्किप करू शकता, पण चव अजून वाढते आपल्या मेंदूवड्याची. आता बघा, डाळ मी सगळी दळून घेतली, एकही पाण्याचा थेंब न टाकता डाळ दळून घ्यायची आहे. मग तुमचे मेंदूवड्यांचा आकार खूप छान येणार आहे. आता चवीनुसार मीठ टाकून घेतलं, थोडीशी कोथिंबीर टाकली. तुम्ही थोडेसे मिरेसुद्धा कुटून घालू शकता, जर तुम्हाला आवडत असेल तर अजून टेस्ट वाढते. मी नाही घातलेले आहे. आता हे एकदम मूग डाळ आणि जी आपण उडीद डाळ दळून घेतलेली आहे एकदम अशी एकाच डायरेक्शननी फेटून घ्यायची आहे. आणि बघा, असं पाण्यामध्ये टाकून पाहायचं, जर वरती तरंगला तर आपलं मस्त छान फेटून झालेलं आहे. आता बघा, सांबर बनवण्याचं बघा आपण साहित्य बघूया. 2 लाल मिरची, गंगाफळ घेतलेला आहे म्हणजे लाल भोपळा, आलं लसणाची पेस्ट, शेवग्याच्या शेंगा, बटाटं, टोमॅटो कट करून घेतला, एक मोठ्या आकाराचा कांदा कट करून घेतला, कढीपत्ता घेतलेला आहे. आता कढई तापवायला ठेवली. कढईमध्ये 2 ते 3 पळ्या तेल घातलं, जिरं मोहरी टाकली. जिरं मोहरी तडतडल्यानंतर आपल्याला आलं लसणाची पेस्ट टाकून घ्यायची आहे. आलं लसणाची पेस्ट मस्त तेलामध्ये परतल्यानंतर आता कढीपत्ता आणि लाल सुकी मिरची जी घेतलेली आहे ती टाकून घेतली. नंतर उभा आकाराचा कांदा कट करून घेतलेला होता, 2 हिरवी मिरची घेतलेली आहे ती पण टाकून घेतली. आता थोडासा कांदा परतल्यानंतर आपल्याला आपण जे गंगाफळ घेतलेलं आहे, कोणी गंगाफळ म्हणतं, कोणी भोपळा म्हणतं, आणि बघू शकता आता मस्त परतल्यानंतर आता शेवग्याची शेंगसुद्धा मी टाकून घेतली आणि टोमॅटोसुद्धा कट करून घेतला. आणि आता मस्त मसाले टाकायचे आहे. लाल मिरची पावडर टाकलेली मी 2 चम्मच, 1 चम्मच हळद पावडर टाकली, परत 1 चम्मच जिरा पावडर टाकली, 1 चम्मच धना पावडर टाकली आणि छान असं आता परतवून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ टाकलं म्हणजे आपल्या भाज्या छान अशा शिजून येतील. तुम्ही कुकरलाही लावू शकता. बटाटं आणि भोपळा आपण जो घेतला आहे म्हणजे गंगाफळ तुम्ही दुधी भोपळासुद्धा वापरू शकता. आता बघू शकता सगळ्या मसाले परतल्यानंतर मी इथं सांबर मसाला टाकलेला आहे. सांबर मसाला मी 2 चम्मच वापरलेला आहे. आता थोडंसं पाणी टाकून अशा भाज्या मस्त शिजू द्यायच्या. झाकण ठेवून मी शिजवून घेतल्या. आता बघा मी शेवग्याच्या शेंगा काढून घेणार आहे. म्हणजे मुलांना सांबरमध्ये अख्ख्या भाज्या नाही आवडत, म्हणून मी थोडीशी घोटून घेणार आहे. ते भाज्या मॅश करून घेणार आहे. चव खूप सुंदर लागते. आता बघा आपली डाळसुद्धा शिजलेली आहे, मस्तपैकी डाळ घोटून घेतली. आता बघा आपण भाज्या थोड्याशा घोटून घेतल्यानंतर तुम्हाला अख्ख्या आवडत असतील तर तुम्ही अख्ख्या राहू द्या. आता जी शिजलेली डाळ आहे तुरीची ती मी घालून घेतलेली आहे. तुम्ही ह्या प्रकारे सांबर नक्की बनवा. आता बघू शकता मी ज्या काढून घेतलेल्या होत्या शेवग्याच्या शेंगा त्या टाकून घेतल्या, म्हणजे शेवग्याच्या शेंगा आपल्या मॅश झाल्या नाही आणि अख्ख्याच्या अख्ख्या दिसत आहे. आता बघू शकता मस्त चवीनुसार आता मी मीठ घालणार आहे. आणि तुम्ही ह्या प्रकारे सांबर नक्की बनवा, तुम्हाला नक्की 100% सांबर आवडेल. मस्त उकळी येऊ द्यायची बारीक गॅसवर 9 ते 10 मिनटं. आता बघा मी एक गुळाचा खडा घातलेला आहे आणि थोडंसं चिंच भिजत ठेवली होती, ते पाणीसुद्धा मी चिंचेचं टाकणार आहे. म्हणजे हे सांबर आपला अतिशय खूप सुंदर असा हा सांबर आपला तयार होणार आहे. अप्रतिम अशी टेस्ट ह्या सांबरला आलेली आहे. तुम्हाला जर भाज्या अख्ख्याच आवडत असतील तर तुम्ही घोटू नका, मुले काढून ठेवतात, म्हणून मी थोडंसं मॅशरच्या साहाय्याने घोटून घेतलं होतं. आता आपण मेंदूवडा तयार करणार आहे. बघा कढईमध्ये तेल ठेवलं, तेल छान तापू द्यायचं. आता बघा मी झाऱ्याला थोडंसं पाणी लावलं, झाऱ्यावर एक गोळा तयार करून घेतला आणि अतिशय सोपी पद्धत आहे. आणि बघू शकता आता हळूच असा आपल्याला वडा सोडायचा आहे. आता मी तुम्हाला दुसरी पद्धतसुद्धा दाखवणार आहे. आता बघा मी असं हाताला पाणी लावून हातावर छोटे छोटे गोळे ठेवून ही पद्धत तर मला अतिशय सोपी वाटते. पटपट असा वडा पण असा लगेच हातावर आपल्या येतो आणि पटपट आपले वडे तयार होतात. बघू शकता मी पटपट ही रेसिपी करत आहे. खूप सुंदर असे हे मेंदूवडे आपले तयार होत आहे आणि अप्रतिम रेसिपी आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. माझा व्हिडिओ जर तुम्हाला मनापासून आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मोठ्या मनाने लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि दररोज मी तुमच्याकरिता नवनवीन रेसिपी घेऊन येते. सोनाक्षीज व्हेज रेसिपीला नक्की भेट देत जा. बघा आता आपले मेंदूवडे किती पटपट होत आहे आणि तुम्ही मला तर झाऱ्यापेक्षा असं हातावर खूप पटपट जमतं आणि छान पण होतं. तुम्हाला जर झारावर जमत असले तर तुम्ही झाऱ्यावर करू शकता. मी तुम्हाला एक बनवून दाखवला होता. आता मस्त असं बघा मेंदूवडे आपले आपण तळून घेत आहे. खूप सुंदर असे मेंदूवडे आणि सांबर अप्रतिम अशी रेसिपी आहे.
खूप सुंदर बघा, मी अजून एक वडा आता तुम्हाला झाऱ्यावर करून दाखवते आहे. आणि आपले वडे मी काढून घेतलेले आहे. परत आता झाऱ्याच्या साहाय्याने बघा असा हळूच सोडून घेतले. आता परत आपले वडे सगळे बघा तळून झालेले आहे. मस्त आपण खाण्यासाठी तयार आहोत. आपलं सांबर, मेंदू वडे, चटणी पण आहे. चटणीची रेसिपी मी नाही दाखवली. या तुम्ही पण खायला. जर माझी रेसिपी आवडली तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मी तुम्हाला एक वडा तोडून दाखवते. तुम्हाला जर अजून छोट्या आकाराचे बनवायचे, तुम्ही अजून छोटे बनवू शकता. किती सुंदर बघा, अप्रतिम, बाहेरून अगदी कुरकुरीत, आतून मस्त असे मऊ झालेले आहे आपले मेंदूवडे आणि खूप सुंदर अशी टेस्ट आलेली आहे. नक्की सोनाक्षी व्हेज रेसिपीला नक्की दररोज भेट देत जा आणि बघू शकता, आले ना तोंडाला पाणी. या तुम्ही पण खायला. आपला सांबर तर अप्रतिम टेस्टी, मेंदूवडे तुम्ही घरच्या घरी, तुम्हाला बाहेर खायला जाण्याची गरज नाही, बनवू शकता. श्री स्वामी समर्थ.